अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, पंचवीस जून मंगळवार या दोन हजार चोवीस मधला अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस, कारण या दिवशी आलेला आहे अंगारक योग. बघा, प्रत्येक महिन्यात <coughs> एक संकष्टी चतुर्थी असते, संपूर्ण वर्षभरामध्ये बारा चतुर्थी असतात. मात्र ज्याही मंगळवारच्या दिवशी चतुर्थी येते तर त्या दिवशी आपण अंगारक योग साजरा करत असतो. हा योग किंवा हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी असेल, गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी असेल, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी असेल किंवा घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर, पैसा यांची प्राप्ती करण्यासाठी असेल, हा दिवस अत्यंत अत्यंत पवित्र मानला जातो. बघा, या योगापासून तुम्हाला फक्त ही एक वस्तू तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही अंगारक योगापासून आपल्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचं जे भाग्य आहे ते बदलायला लागेल. घरात असणारे जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपायला लागेल. मनात कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल, अडलेलं काम मार्गी लागेल, सगळं मनासारखं घडेल, तुम्हाला आयुष्यात जे काही हवं आहे ते सगळं काही मिळेल. हा उपाय आपल्याला अंगारक योगा म्हणजे अंगायोग अंगारक योगाच्याच दिवशी करता येतो. क्वचितच असा योग बघायला भेटतो, खूप अगदी नशिबाने हा योग आपल्याला बघायला भेटतो. आणि यावर्षी दोन हजार चोवीस मधील आलेला हा पंचवीस जूनचा योग आहे. कुणीच ही संधी सोडू नका, वेळात वेळ काढून ही सेवा आवर्जून करा. ही एक वस्तू फक्त या दिवसापासून तुम्ही तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात करा आणि स्वतःच या गोष्टीचा अनुभव घ्या. कष्ट आणि मेहनत जे करत आहात त्याला नशिबाची साथ मिळेल, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, घरात पैशांचा ओघ वाढत राहील, घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे घरामध्ये बाप्पांचा आशीर्वाद राहील. जो आपण म्हणतो की गणपती बाप्पांचा जो वरद असतो तो घरातील प्र-, घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरती राहील. बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, ज्यांना आपण सुख करता, दुःख हरता, विघ्न हरता, संकट हरता म्हणतो, कारण ते संकटांचा, दुःखांचा, विघ्नांचा नाश करतात आणि आपल्या जीवनात सुख आणतात. हा उपाय केल्यानंतर कुठलीही बाधा, नजरबाधा, संकट, दुःख, त्रास यांची झळही तुम्हाला लागणार नाही. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली ना, तुमचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी तुम्ही बाधांपासून मुक्त राहाल.
आता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, कुठली वस्तू जवळ ठेवायची आहे, हे सगळंच पुढे सांगते. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात अगोदर सांगते महिलांनी कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात अगोदर लवकर उठा, स्वच्छ स्नान करा. बघा अंगारक योग आहे, ब्रह्म ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्वच्छ पवित्र स्नान करा. आंघोळच्या पाण्यात थोडं गोमूत्र गंगाजल घाला, चिमूटभर हळद घाला आणि या पाण्याने स्वच्छ स्नान करा. ठीक आहे. जर तुमच्या घरात पंचगव्य असेल तर आवर्जून तेही घाला. त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. शक्यतो या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा, कारण बाप्पांना लाल रंगाचे वस्त्र अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, तुळशी माते <coughs> तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या दाराच्या समोर एक छोटीशी रांगोळी किंवा एक रांगोळीचा एक सडा घालायचा आहे. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये बाप्पांची जी मूर्ती असेल, मूर्तीला किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसा, मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घाला आणि ही मूर्ती आपल्या देवघरामध्ये किंवा चौरंगावरती ठेवून द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर मूर्तीला हळदी कुंकू अर्पण करा. त्याच्यानंतर दुर्वा, लाल रंगाचं फूल, फळ हे सगळं अर्पण करून गणपती बाप्पांची मनोभावे व्यवस्थित पूजा करायची आहे, आरती म्हणायची आहे. बाप्पांना आवर्जून गोडाचा काहीतरी नैवेद्य, मी तर सांगेल मोदकच दाखवा, नसेल तर जे काही शक्य असेल ते बाप्पांना नैवेद्य स्वरूप काहीतरी गोड दाखवा. इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला कुठल्याही गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. आजूबाजूला शेजारी पाजारी जिथे बघा या दिवशी लोक कुठून कुठे जातात. खरं तर गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी किंवा बाप्पांना बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी, बाप्पांना नमस्कार करण्यासाठी लोक लांब लांबपर्यंत जातात. आपल्या आजूबाजूला कुठेही गणपतीचं मंदिर असेल तर तुम्हाला या दिवशी न चुकता बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांना कुणी अक्षदा चढवल्या असतील किंवा अक्षदा अर्पण केलेल्या असतील त्यातील एकवीस अक्षदा तुम्हाला काढायच्या आहेत. आता सांगू नका की ताई कुणी नसेल चढवल्या तर किंवा अक्षदा नसतील तर, मी तुम्हाला एक हजार एक टक्के खात्रीने सांगते की लोक शंभर टक्के गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण करणार. चतुर्थीच्या दिवशी अक्षदा अर्पण केल्याच जातात. फक्त त्यातल्या एकवीस अक्षदा उचलायच्या आहेत. तिथे जे कुंकू असेल ते कुंकू त्या एकवीस अक्षदांना लावून त्या एकवीस अक्षदा लाल कलर करायच्या आहेत. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या म्हणजे घरून घेऊन जात घरून घेऊनच जा लाल रंगाचं वस्त्र आणि त्या लाल रंगाच्या वस्त्रात एक एक दाणा टाका. एकवीस दाणे टाकले की त्याच्यानंतर त्याला घट्ट गाठ मारा. ही पोटली जी तयार होईल ही आपल्या उजव्या हातात घ्या, तिथे बसा, व्हरांड्यात बसलात तरीही चालेल आणि तिथे बसून हाताची मूठ बंद करून सात वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा.
सात वेळा अथर्वशीर्ष म्हणून झालं की बाप्पांना बघा, एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायचं, इच्छा व्यक्त करायची, सेकंड टाइम पुन्हा इच्छा व्यक्त करायची, अथर्वशीर्ष म्हणायचं, थर्ड टाइम पुन्हा इच्छा व्यक्त करायची, अथर्वशीर्ष, चौथ्यांदा पुन्हा इच्छा व्यक्त, अथर्वशीर्ष, असं सात वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि सात वेळा मनातील जी काही कठीण असणारी इच्छा असेल ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि त्याच्यानंतर ही एकवीस तांदळाची पोटली घरी घेऊन यायची आहे. आणि घरी घेऊन आल्यानंतर ती पोटली तुम्हाला तुमच्यासोबत, तुम्ही जर तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय केला तर ती एकवीस तांदळाची पोटली मुलांच्या बॅगेत ठेवा, त्यांच्या वॉलेटमध्ये ठेवा, पतीसाठी केले तर पतीच्या पॉकेटमध्ये ठेवा. तुम्ही जर ही एकवीस तांदळांची पोटली हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरातील कर्त्या व्यक्तीसाठी केला असेल तर त्या कर्त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये ठेवा. जसं शक्य होईल तसं जसं शक्य होईल तसं किंवा ज्या व्यक्तीला नशीब बदलण्याची गरज आहे, ज्या व्यक्तीला या उपायाची गरज आहे आपल्या घरातील, त्या व्यक्तीच्या जवळ फक्त ही पोटली ठेवून द्यायची. आता हे किती दिवस ठेवायची तर ते तुमच्यावर आहे. तुम्ही महिना, दोन, चार, पाच महिने ठेवा. एक महिनाभर ठेवलं, पुढच्या चतुर्थी दिवशी हेच तांदूळ तुम्ही एखाद्या वडाच्या पिंपळाच्या झाडाखाली टाकलेत, पुन्हा गणपती मंदिरात जाऊन पुन्हा तुम्ही एकवीस तांदूळ घेतलेत, पुन्हा अभिमंत्रित करून ते स्वतःच्या जवळ ठेवलेत तरीही चालतील. बघा, हे एकवीस तांदूळ जर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरातून घेऊन आलात आणि ते जर आपल्या जवळ तुम्ही स्थिर केलेत, म्हणजे आपल्या जवळ जर ते ठेवलेत, तर तुमच्याकडे एक बाप्पांची शक्ती राहील, एक सुरक्षेचं कवच राहील. खरं तर ते तांदूळ नसेल, कारण ते बाप्पांना अभिमंत बाप्पांना अर्पण करून ते तांदूळ जेव्हा आपण अभिमंत्रित करू, गणपती अथर्वशीर्षम हे बाप्पांचं सर्वात मोठं स्तोत्र, जे इच्छाप्राप्तीसाठी, संकटातून मुक्तता मिळण्यासाठी स्तोत्र अत्यंत प्रभावी मानलं जातं. जेव्हा <clears throat> जेव्हा तुम्ही हे स्तोत्र म्हणून हे तांदूळ अभिमंत्रित कराल आणि अभिमंत्रित केलेली पोटली जेव्हा एकवीस तांदळाची तुम्ही स्वतःच्या सोबत ठेवाल तेव्हा तुमच्याकडे आर्थिक भरभराट व्हायला सुरुवात होईल, आर्थिक प्राप्ती होईल, प्रगती होईल, पैसा बक्कळ येईल, सगळं मनासारखं घडत जाईल. अत्यंत साधा आहे, सोपा आहे, पण प्रभावी उपाय आहे. आवर्जून करा.